प्लॅटफॉर्म आपल्या सगळ्यांसाठी दिलेला आहे, तर मला असं वाटतं आपण त्याचं हंड्रेड पर्सेंट आउटपुट हे ताईंना दिलं पाहिजे. सो आत्ता जेव्हा ताई म्हणाल्या की कोणाकोणाला ट्रिपला यायचं आहे, खरंच तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून असं वाटलं की नक्कीच दिवाळीनंतरची जी आपली वुमेन स्पेशल ट्रिप आहे, ॲक्च्युली वुमेन स्पेशल का करतो आपण, की नेहमीच आपल्या मिस्टरांना वेळ नसतो, मुलांना सुट्ट्या नसतात, सो एकदम पूर्ण फॅमिली जाऊ शकत नाही आणि की महिलांना एक वेगळा एन्जॉय करायचा असतो की फॅमिलीपासून लांब जाऊन फक्त महिलांसाठी वेगळा एन्जॉय असतो, म्हणून आपण वुमेन स्पेशल ही पहिल्यांदा आपण लॉन्च केली होती. तर दिवाळीनंतर राजस्थान ट्रिप आहे, टू वे फ्लाईट आहे, जाताना फ्लाईट असेल, येताना फ्लाईट, राहण्यासाठी three star hotel, breakfast, dinner, sight seeing आणि एंट्री फी जे काही अमाऊंट असेल ती आपण त्या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे. रेग्युलर पॅकेज हे आपलं एकतीस हजार आहे, पण फक्त एस एम बी एसच्या सदस्यांसाठी.
एकच मिनटं, त्या इतकं छान सांगताय, तुम्ही सगळे निम्म्या लेडीज कुपनमध्ये पहिलं सगळं स्टॉप करा. त्या इतकं जीव तोडून मागाशी मी जसं बोलत होते इतकं छान ऑफर सांगताय ट्रिपच्या. आता कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा ट्रिपला कोणी नावं दिले, आमचे फोटो पाहून अरे एवढं स्वस्त होतं, आम्हाला तर माहितीच नव्हतं बाई, असं होणार. प्लीज प्लीज दोन मिनटं आहे ना कुपन बाजूला ठेवा आणि मॅडम जे सांगताय तर मॅडमची स्वतःची पहिली माहिती ऐका की आपल्याला सांगणारं कोण आहे, त्यांनी ट्रिपचा व्यवसाय का निवडलाय, त्या एवढी स्वस्त ट्रिप का आणताय, मग त्याच्यात काही झोल आहे का, तुम्हाला वाटतंय का त्यांना परवडतंय का, तर त्या स्वइच्छेने करताय का, तो प्लीज प्लीज पुढचे पाच मिनिटं त्यांना ऐका.
तर जे आपलं एकतीस हजाराचं पॅकेज आहे ते बाकी सगळ्यांसाठी असेल, फक्त एस एम बी एसच्या महिलांसाठी त्याच्यावरती टू थाउजंड रुपीज डिस्काउंट आहे. कारण की सगळ्याच महिला इथं बिझनेस करतात, म्हणजे सगळेच म्हणतात आमचा लॉस प्रॉफिट जे काही असेल ते बिझनेसचे आउटकम्स आहेत, बरोबर. तर दोन हजार रुपये डिस्काउंट आपण ह्याच्यासाठी दिलेला आहे की तुम्ही सगळेजण ज्यावेळेस बिझनेस करता त्यावेळेस थकलेलं मन कुठेतरी रिलॅक्सेशनची गरज असते. सो फक्त आपल्या महिलांसाठी आपण दोन हजार रुपये डिस्काउंट दिलेला आहे राजस्थान ट्रिपसाठी. दुसरी म्हणजे वुमेन स्पेशल जी आहे ती केरळ ट्रिप आहे. तर केरळ ट्रिप अगदी स्वस्त आहे, फक्त एकोणीस हजारामध्ये आपलं लँड पॅकेज आहे. हां, फोर नाईट्स फाईव्ह डेज आहे, चार रात्र पाच दिवस. आणि केरळमध्ये एक स्पेशल अट्रॅक्शन आहे म्हणजे हाऊसबोट, जे आपण फक्त मूवीमध्ये बघतो की की पाण्यामध्ये एखादी हाऊसबोट असते, बस फक्त एक राईड घेतो आम्ही आम्ही लँड होतो, तर तसं नाही आहे. हाऊसबोटमध्ये आपल्याला एक नाईट स्टे आहे. तर हे फक्त महिला स्पेशल ट्रिपसाठी आपण म्हणजे अट्रॅक्टिव्ह एक की पॅकेज आहे, त्याच्यामध्ये हाऊसबोट फ्री आहे की जी आपण वन नाईट स्टे आपण त्या हाऊसबोटमध्ये करणार आहे. सो वुमेन स्पेशल ट्रिप आहे, तर माझी सगळ्या महिलांना रिक्वेस्ट असेल की जसं ताईंनी खूप एफर्ट्स घेतलेले आहेत आपल्या सगळ्यांना एकत्र.
आणण्यासाठी तर ह्या ट्रिपमध्ये अजून एक वेगळा बॉन्ड तयार होईल आपला. जर आता काही महिलांना एकदम अमाऊंट भरणं इझी होत नाहीये, तर आपल्याकडे ट्रिप बीसीची योजना आहे. ट्रिप बीसी योजना ही काय आहे की दर महिन्याला तीन हजार रुपये भरायचे. जे पॅकेज असेल त्या पॅकेजमध्ये डिवायडेड बाय ते मंथ्स असतील. सपोज आता आपलं राजस्थान ट्रिपचं पॅकेज हे तीस हजार आपण पकडलं, तर तीन हजार रुपये महिना आहे, म्हणजे दहा महिने फक्त आपल्याला बीसी भरायचे. चार महिने जरी बीसी भरली तरी तुम्ही ट्रिपला जाऊ शकता. ट्रिपवरून आल्यानंतर उरलेली अमाऊंट ही तुम्ही तीन तीन हजाराच्या टप्प्याने पे करू शकता. म्हणजे ही फक्त आपल्या महिलांसाठी ट्रिप बीसी योजना आपण लॉन्च केली आहे. तर ज्यांना एकदम अमाऊंट पॉसिबल होत नाही तर त्यांनी ट्रिप बीसीचा लाभ घ्या. तीन चार महिने अमाऊंट भरून फ्री मध्ये तुम्ही फिरून या आणि फिरून आल्यानंतर उरलेली अमाऊंट भरा. सो जे की पॅम्पलेट्स आता मिळालेले असतील सगळ्यांना, तर त्याच्यावरती आपली ऑफर आहे आणि मागे ट्रिप बीसीची पण सोय आहे. So thank you, thank you Rajshri ताई.
हे बघा त्यांनी.